नमस्कार आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालेगाव तालुक्यातील जऊळका पोलीस स्टेशन अंतर्गत बोराळा गाव येथील दलित समाजाने दहशतीमुळे सोडले गाव. बोराळा गावातील गावगुंडांच्या जीवे मारण्याच्या धमक्यांना घाबरून दलित वस्तीतील नागरिकांनी महिला पुरुषांनी आपल्या मुलाबाळासह गावाबाहेर एक किलोमीटर एक लाखच्या जमिनीवर मांडला संसार. जुन्या ग्रामपंचायत सरपंच निवडणुकीतून हे प्रकरण घडल्याचा आरोप उपस्थित महिलांनी केला आहे. संबंधितांवर कठोर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. उपस्थित
सन्मान
नमस्कार मामा नेमकं प्रकरण काय आहे बोराळा गावमधलं?
गोवर्धन श्रीपद कांबळे प्रल्हाद निवृत्ती कांबळे अनिल सुदाम कांबळे तुकाराम ज्ञानदेव वानखडे अनिल सदाशिव कांबळे संदीप सुभाष कांबळे उमेश रमेश
प्रकरण आमचं हे आहे सर आमचा विश्वास कांबळे वडील भाऊ याचं अपहरण करून या चार गुंडानं मा मारून टाकेला आहे
घटना कुठली आहे ही
गवई अशोक नारायण कांबळे संतोष उत्तम कांबळे
घटना बोराळ्याची
तालुका
अनिल शंकर राळे व तसेच
मालेगाव
तालुका मालेगाव अंतर्गत येणारं ज- जऊळका रेल्वे स्टेशन
महिला मंडळी यावेळी उपस्थित होत्या. ताज्या बातम्यांचे अपडेट
हां
त्या अंतर्गत येणारं बोराळा बोराळा गाव.
मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
यामध्ये काय हे घडत आहे की तुम्ही गाव सोडून कुकसा बाहेर राहतात?
जंगलात नाही आम्ही बाहेर बसे.
काय कारण?
आमचे अं, त्रास द्यायला नाही हे गुंड अं, जेला टाकून नाही त्यांना सोडून दिले.
या या मागं काय कारण असू शकते? तुम्ही गाव सोडून आज तीन दिवस झाले बाहेरात उपाशी पोटी.
ते जे गुंडे सुटून आले त्यांच्यामुळे आम्हाला तकलीफ आहे.
नावं सांगा नावं सांगा.
ते बाहेर आले त्यांच्यामुळेच आम्हाला तकलीफ आहे म्हणून आम्ही त्यांच्या ज- मुळे गाव सोडून आलो इकडे.
काय नाव आहे त्यांचं?
विश्वास कांबळे.
विश्वास कांबळेचा मर्डर केला त्यांनी.
मयताचं नाव काय आहे?
विश्वास कांबळे.
बरं, यांचा मर्डर कोणी केला? बरं बरं
ते चौघ भाऊ आहेत सर.
बरं.
श्याम सुंदर, राम असे चौघ भाऊ आहेत ते, त्यांनी मर्डर केला.
आज किती दिवस झाले तुम्ही इथं आहे घर सोडून?
चार दिवस झाले आज.
चार दिवस झाले
तिसरा आज तीन चार दिवस झाले.
तिसरा दिवस आहे आम्हाला.
श्याम सुंदर नरहरी वानखडे, केशव नरहरी वानखडे, रामचंद्र नरहरी वानखडे, न- न- नामदेव नरहरी वानखडे.
नामदेव
म्हणजे यांच्या त्रास यांच्या त्रासामुळे तुम्ही हे गाव सोडलं.
चौघायनं खून केला. हो त्याच्या
हो
हो सर ते सुटून आले तिघ जण त्याच्यामुळे हे चालू आहे.
त्रासामुळेच आम्ही इथं येऊन बसलो आता या गावातल्या लोकांना त्याच्यापासून धोका आहे आम्हाला पण धोका आहे मामाला
ही बाई प- त्याची पत्नी आहे ही बिमारीची आहे तेव्हापासून आता हे आम्हाला रानावर
ही बाई मालक आहे त्याचे त्याचे मालक मरण पावले ते.
आम्हाला पण धोका आहे त्याच्यापासून.
हं, हं. या बाईले धोका आहे तिच्या जीवनाले. ते माणूस भरलेल्या बाजारातून राजा किनीतून उचलून नेला आणि त्यांना म- जीव जीव मारला त्याचा आणि
किडनॅप केलं त्याला किडनॅप केलं गाडीत टाकलं तिकडे नेऊन त्याने मर्डर केला त्यांचा.
हं, उचलून हा आणि मग आता या बाईले कशाहून न म- नेतील उचलून? आता ते गावात गुंडे आले तर अं, गावातून आमच्या चक्रा घालतात हा
गावात आले ते तिघ जण सुटून. आणि तेव्हापासून आम्हाला त्याचा त्रास चालू आहे धमक्या देतात आमच्या माणसाले
हा.
खोटे नाटे आरोप करतात.
बायाले अं, खोटे नाटे आरोप करतात. आणि वावरात आम्ही अं, कुठेही गेलो लांब लांब दूर ते आमच्या मागं पाठलाग करतात, गाड्या घेऊन उभे राहतात, त्याच्यावर ध्यान ठेवतात. त्या सासू आहेत माझ्या, त्यांच्यावर ध्यान ठेवतात. जर सकाळ त्यांच्या जीवाला काय झालं, आमच्या झालं का आमच्या माणसाला झालं, तर मग याच्यात कोण हे आहे? सरकार कधी न्याय देणार आम्हाला?
आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांना जेलातच ठेवा नाही तर त्यांना फाशी द्या. हे गावात आले नाही पाहिजे. आम्हाला त्यांच्यामुळे त्रास आहे.
तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या फक्त
आमच्या प्र
आमच्या मागण्या आहेत का त्याले जे बेलवर सुटले का नाही त्याले अटक झाली पाहिजे.
त्याले त्याले आमच्या माणसाला न्याय भेटा आणि त्याला सजा व्हाव आमची हीच मागणी.
तरच आम्ही गावात जातो नाही तर आम्ही गावात जात नाही
जात.
पोलीस स्टेशनला तुम्ही एफ आय आर रजिस्टर केला?
नाही एफ आय आर नाही केला.
एफ I R नाही केला त्याले.
एफ आय आर करायचा आहे पण मंगळवारी करायचा तोपर्यंत नाही करायचा आम्हाला एफ आय आर. कारण एफ आय आर केला ना तर इथून आम्हाला उठून देतील ते. त्याच्यानंतर.